भारतातील सिलिकॉन व्हॅली म्हणून प्रसिद्ध असलेलं बंगळुरू शहर जगात IT hub म्हणून ओळखलं जातं. हेच बंगळुरू शहर आता भीषण अशा पाणी टंचाईतून जातंय. ऐन उन्हाळ्यात इथल्या लोकांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. पिण्याचाच काय, वापराच्या पाण्यासाठी सुद्धा लोकांना टँकर मागे रांगा लावाव्या लागतायत. परिस्थिती इतकी भीषण झाली आहे की शहरात कार धुणं, बांधकाम, स्विमिंग पूल आणि बागेतील झाडांना पाणी देण्यावरही बंदी घालण्यात आलेली आहे. या आदेशाचं उल्लंघन केल्यास मोठा दंड देखील लावण्यात येणार आहे. इथं आंघोळीला सुद्धा लवकर पाणी मिळत नाहीये. पाणी टंचाईमुळे इथल्या खाण्यापिण्याच्या गोष्टी देखील महागल्यात. आता होळीच्या तोंडावर सुद्धा इथे होळी खेळण्याला सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. या पाणी टंचाईमुळे बंगळुरू शहराची चर्चा सध्या देशभरात सुरू आहे. तसेच आगामी लोकसभा निवडणुकीत हा पाणी प्रश्न मोठा मुद्दा बनू शकतो. पण या मेट्रो सिटी असणाऱ्या बंगळुरूमध्ये ही परिस्थिती का ओढावली आणि पाणी टंचाईच मागचं नेमकं कारण काय, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर जवळपास 1.5 कोटी लोकसंख्या असलेल्या कर्नाटकच्या राजधानीच्या शहरासाठी कावेरी नदीमधून 145 कोटी लिटर पाणी 95 किलोमीटर अंतराहून आणलं जातं. समुद्र सपाटीपासून 3000 फूट उंचीवर असलेल्या शहराला आवश्यक 60 कोटी लिटर पाणी बोरवेलच्या माध्यमातून उपलब्ध केलं जातं. पण कमी पडलेल्या पावसामुळे इथं पाणी टंचाई निर्माण झाली आहे. बेंगळुरूमध्ये 14,000 बोरवेल आहेत, त्यापैकी 6,900 कोरड्या पडल्यात. महत्त्वाचं म्हणजे शहराचा विस्तार आणि लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढते, पण पाणीसाठ्यामध्ये वाढ होत नाहीये. त्यामुळे तेवढ्या लोकसंख्येच्या तुलनेने पाणीसाठा हा कमी पडतोय. बंगळुरूच्या IT हबमध्ये 70% अधिक पाणी कावेरी नदीतून येतो, पण गेल्या वर्षी कमी पाऊस झाला, त्यामुळे कावेरी नदीचा जलस्तर कमी झालाय. बंगळुरूमध्ये इतकी भीषण पाणी टंचाई असल्याचं कारण शहरातील खाली जाणारी भूजल पातळी आहे. नैऋत्य मान्सून आणि ईशान्य मान्सून पाऊस कमी झाल्यानं शहरातील भूजल पातळी खूपच खाली गेल्याचं समजतंय. बंगळुरू पाणी टंचाईचा सर्वाधिक फटका 110 गावांना बसतोय. या गावांना नुकताच बंगळुरू शहरात समावेश करण्यात आला होता. तसंच दक्षिण बंगळुरूच्या कॉलन्यांमध्ये आणि बहुमजली इमारतींमध्ये राहणाऱ्या लोकांना एक वेगळी जीवनशैली स्वीकारण्यासाठी भाग पाडलं जात आहे. भारतातील सर्वात थंड शहरांपैकी एक असलेल्या बंगळुरू शहरात हवामान विभागाचे तापमान वाढ आणि उष्माघाताचा धोका वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. यामुळे सध्या सुरू असलेल्या पाणी टंचाईचा झळा नागरिकांना जास्तच बसतायत. या पाणी टंचाईचा फटका बंगळुरूच्या लोकांना तर बसतोय, पण शहरातील उद्योग आणि कंपन्यांना सुद्धा बसतोय. अनेक कंपन्यांना आपल्या कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम दिला आहे, तर जी लोक बाहेरच्या शहरातून किंवा राज्यांमधून आलेले आहेत त्या लोकांना परत आपल्या भागामध्ये जावं लागतंय. एवढंच नाही, बंगळुरूमध्ये प्रॉपर्टी खरेदी करण्याची इच्छा असणारे लोक सुद्धा पुन्हा एकदा विचार करतायत. पाण्याच्या संकटामुळे तिथला कामगार वर्ग आपापल्या गावी किंवा शहरामध्ये परततोय. महिन्याच्या अखेरीस घरामध्ये अपार्टमेंट, रेस्टॉरंट, लक्झरी हॉटेल्स, उद्योग किंवा इतर ठिकाणी वापरल्या जाणाऱ्या नळ्यांमध्ये एरेटर बसवणं अनिवार्य केलेलं आहे. परिस्थिती अशीच राहिली तर आणखीन भीषण समस्या ओढावू शकते. महाराष्ट्रातही पाणी टंचाईचा संकट आहे, त्यामुळे आपणही जपून पाण्याचा वापर केला पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.